ह्या महामंगळागौरीचा जो आज आमचा प्रोग्राम झाला कांजूर गावामध्ये, त्याच्यामध्ये मला आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांना खूप खूप धन्यवाद मी देते. कारण आज हा जो प्रोग्राम झाला ना, तो आमच्यासाठी एक नवीन संधी होती सरांनी दिलेली. आणि ह्याच्यातून मला एक सांगायचं की सरांनी जी अत्यंत लोकप्रिय अशी झालेली जी लाडकी बहीण योजना आहे, त्याचा आज आम्हाला खरंच खूप उपयोग होतो आहे. आणि आज ह्या दिवशी स्पेशली मी दादांनी दिलेल्या पैशांनीच साडी आणलेली आणि तीच साडी मी घातली. आणि त्याबद्दल मी बरंच काही बोलायचं आहे पण नाही बोलू शकत, त्याबद्दल दादांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या कांजूरमध्ये. आपण पाहू शकता की या ठिकाणी लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम मुंबईच्या कांजूरमध्ये होत आहे. मुसळधार पाऊस पडत आहे तरी देखील मंगळागौरीकरता सगळ्या लाडक्या बहिणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
एकनाथजी शिंदे साहेब.
नाही, मला खात्री होती की महिला आमच्या विक्रोळी विधानसभेच्या नक्कीच या कार्यक्रमाला येतील. या मंगळागौरीचा कार्यक्रम जो माननीय आमचे सगळ्यांचे लाडके भाऊ, आमच्या बहिणींचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी संपूर्ण मुंबईमध्ये मंगळागौरीचं आयोजन करण्यासाठी आम्हाला सांगितलं आणि सगळ्याच ठिकाणी आज 20 ठिकाणी हे मंगळागौरीचे कार्यक्रम झाले. अजून काही बाकी आहेत, पण आतापर्यंत झालेल्या मंगळागौरीची आणि आजची आमची प्रचंड मोठ्या प्रमाणात महिला आल्या. पाऊस असताना पण 21 ह्या ग्रुपने भाग घेतला. आतापर्यंत ज्या ठिकाणी झाल्या तिथे 12, 13, 14 असे ग्रुप होते, पण माझ्या इकडे आमच्या विक्रोळी विधानसभेत महिला 21 ग्रुप या आजच्या या मंगळागौरीच्या स्पर्धेला आले.
23 तारखेला निकाल लागेल, काय अपेक्षा आहे आपली?
आमच्या विक्रोळीला येईल.
शिवसेना.
एक नारी सुवर्णाताई आगे बढ़ो.
जोरदार टाळ्या नारायणी ग्रुपसाठी व्हायला हव्यात. आणि नंतर या प्राथमिक फेरीतील प्रथम पारितोषिक विजेता संघ, प्रथम पारितोषिक विजेता संघ, क्या बात है, स्वामी समर्थ. या जरा पटकन, जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. साठी पात्र झालेला आहे. जरा जोरदार टाळ्या, स्वामी समर्थ.
नाही अहो आले किती आलं गेले किती कोणासमोर.
खूप आनंद झालेला आहे. सुवर्णाताई करंजे आम्ही यांचे खूप खूप जास्त आभार मानत आहोत. खरंच खरंच म्हणजे पुरस्कार मिळणार याची खात्री तर होतीच, पण आम्हाला अगदी त्यांनी जे काही परीक्षण केलेलं आहे आणि आमच्या मेहनतीला यश दिलेलं आहे, तर त्यासाठी शिवसेनेचे आणि सुवर्णाताई करंजेंचे आम्ही अतिशय मनापासून आभार मानत आहोत. खरंच खरंच खूप जास्त धन्यवाद. आम्हाला खूप जास्त आनंद झालेला आहे.
23 तारखेला काय तयारी असेल, काय करा?
23 तारखेला जोरदार तयारी असणार. एक वेगळी संकल्पना आम्ही घेऊन येत आहोत हिरकणीची, तर ती तुम्हाला 23 तारखेला बघायला मिळेल. त्या 23 तारखेला ह्याहीपेक्षा जास्त जोमाने फुगड्या असणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या असणार आहेत आणि शिवाय आमच्याकडे एक वेगळी संकल्पना सुद्धा आहे, तर ती सुद्धा 23 तारखेला असणार आहे. तर बक्षीस नक्कीच आम्ही विक्रोळीत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हो, नक्कीच आम्ही विक्रोळीमध्ये बक्षीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एकच भाऊ, एकनाथ भाऊ, एकच भाऊ, एकनाथ भाऊ.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. खरं म्हणजे आजचा दिवस हा महिलांचा दिवस आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथजी शिंदे यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक घटकाला या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांनी खरं म्हणजे संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज मुंबई शहरामध्ये, मुंबईच्या उपनगरामध्ये हा मंगळागौरीचा कार्यक्रम होत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गणपती बाप्पा येण्याची चाहूल आता आपल्याला लागलेली आहे आणि त्यामुळे बऱ्याच भगिनी आहेत या ठिकाणी आज गौरी या मंगळागौरी खेळत असताना कधी एकदा गावी जातो आणि गणपती बाप्पा त्या ठिकाणी बसल्यानंतर अशा प्रकारचा मंगळागौरीचा कार्यक्रम सुद्धा आपण त्या ठिकाणी खेळणार आहोत. आणि म्हणून हा सुंदर असा कार्यक्रम स्पर्धाही व्हायलाच पाहिजे आणि सुंदर असे समालोचन करणारे सुशील मेस्त्री यांना पण खास करून धन्यवाद द्यायला पाहिजे की कार्यक्रम उत्तरोत्तर जर चांगला व्हायचा असेल तर सूत्रसंचालन सुद्धा अति महत्वाचं आहे. मगाशी त्यांनी एका आपल्या महिलेला शिट्टी वाजवायला लागली, वाजवली शिट्टी. अशा अनेक महिला आहेत की त्यांच्याकडे काही ना काही कला आहे. मगाशी नाव घेतलं तर म्हटलं आता आम्हाला इथे रात्र होईल बहुतेक नाव घेत राहिलं तर, कारण कन्याकुमारी पासून केरळ पासून सुरुवात केली ती नंतर विक्रोळीला आली.
आणि त्यामुळे हे खरं म्हणजे असे कार्यक्रम व्हायला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची घोडदौड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आपण सर्वजण त्यांना मदत करणं आवश्यक आहे, कारण खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब पुढे पुढे घेऊन चाललेले आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत आणि म्हणून त्यांना मदत करणं ही आपल्या सर्वांची गरज आहे, या महाराष्ट्राला गरज आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आम्ही देत असताना आमचा हात घेण्यासाठी सुद्धा पुढे असतो आणि तो म्हणजे आता लवकरच येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक. तसं महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांच्या, त्याचप्रमाणे फडणवीस साहेबांच्या, अजित पवारांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींनी या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणून दिली. त्याचप्रमाणे आता येणाऱ्या महानगरपालिकेत सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी या मुंबईवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणं ही अत्यंत आवश्यक बाब आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून या मुंबईमध्ये चांगलं काम करूया, संघटनात्मक बांधणी करूया, संघटनात्मक स्पर्धा घेऊया आणि येणारी निवडणूक ही आपली निवडणूक आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जिंकणार आहोत अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो, तुम्ही मला द्या. धन्यवाद.
खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. सुशांत सरांचा आभार, ताईंचा आभार. आणि आजची जी स्पर्धा झाली, मी या महिलांचं कौतुक जितकं करेल तितकं कमी आहे. म्हणजे मी आत्ता 25 इथली आहे, पण मी ही एनर्जी मॅच नाही करू शकत. घरात काम करून, प्रॅक्टिस करून, इथे येऊन परफॉर्मन्स करणं हे हॅट्स ऑफ. लाईक आमच्यासारख्या आत्ताच्या तरुणींना हे जमणं अजिबात शक्यच नाही आहे. आणि तुम्ही या सगळ्यांनी इतकं भारी परफॉर्मन्स केलं आहे आणि मी तुम्हाला जज करणारी अशी कोणीच नाही आहे, पण तरीही माझा तुमच्याबरोबर सहभागी व्हायचा एक छोटासा भाग व्हायचा मला तुम्ही एवढा मोठा संधी दिली, एक छोटं अभिमान दिला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या फिनालेसाठी खूप शुभेच्छा. इथे जसं रॉक केलं तसं तिथे करालच. आणि I hope सगळी ट्रॉफी आणि सगळे बक्षिसं विक्रोळीमध्येच येतील. येस.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय जिजाऊ जय जिजाऊ.
तुम्हाला सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र. विक्रोळी विधानसभेच्या विद्यमाने शिवसेनेतर्फे आज या ठिकाणी लाडक्या बहिणींची महामंगळागौर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आपल्या पक्षाचे सचिव आदरणीय सुशांत शेलार साहेब, त्याचप्रमाणे मीनाताई कांबळी नेत्या आपल्या, शीतलताई म्हात्रे, सुवर्णाताई करंजे, तृष्णाताई आणि रेडकरताई आणि दळवी साहेब, आपले माजी महापौर उपेंद्र सावंत आणि आपले व्यासपीठ. तुम्ही आज म्हणजे आम्ही इमॅजिन केलेलं नव्हतं की सुवर्णाताई हे सगळं तुमच्या समोर जे आहे ना हे वैभव, हे सगळं सुवर्णच आहे. आणि इथे मंगळागौरीचे एवढे कारंजे उडालेले आहेत की तुमचं आडनाव त्यांना साजेसं आहे. त्यामुळे ताईंच्या पाठीशी ह्या समोर बसलेल्या सगळ्या ताई ज्या आहेत त्या पुढच्या विधानसभेमध्ये तुम्हाला नक्कीच आमदार करतील, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि मागाशी मी ऐकलं एक नारी सबसे भारी, तर ही एक नारी आहे ना ती तुम्हाला येत्या भविष्यामध्ये विधानसभेमध्ये पाठवणार यामध्ये मला कुठलीच शंका वाटत नाही. तुमच्या प्रचारामध्ये, तुमच्या प्रसारामध्ये या ताईंची जी शक्ती तुमच्या सोबत असेल ती शक्ती तुम्हाला ऊर्जा देईल आणि पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भरघोस यश लाभो. या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला वाटतं जास्तीत जास्त संपूर्ण मुंबईमध्ये जे काही पार्टिसिपेंट्स आम्ही पाहिले, मला वाटतं ह्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त 21 संघ सामील झालेले होते. म्हणजे खऱ्या प्रकारे या विक्रोळी विधानसभेमध्ये संस्कृती आणि मराठी परंपरा टिकवण्याची ताकद मोठी आहे आणि ही ताकद तुम्हाला लाभलेली आहे. सगळ्या ताईंनी परफॉर्मन्स खूप चांगला केलेला होता, त्याच्यामध्ये त्या समाईवाल्या ताई पण होत्या. आता मी बाकी काय बोलणार नाही, ते जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होतील तेव्हा त्याच्यातून सगळ्यांना आपल्याला कळेल. सगळ्याच 21 ग्रुपने परफॉर्मन्स अतिशय सुंदर केलेला होता. संपूर्ण महाराष्ट्र या व्यासपीठावर आपण आणलेला होता आणि आपली जी मराठी माणसांची परंपरा आहे ती टिकवण्यासाठी, ती समृद्ध करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आरोग्य चांगलं लाभो, शक्ती चांगलं लाभो, शक्ती लाभो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला माहिती आहे खूप वेळ झाला आहे, त्याच्यामुळे आता भाषण वगैरे करायची वेळ नाही आहे. मुळात एवढ्या मुसळधार पावसामध्ये आम्ही स्पर्धा घ्यायची का नाही यासाठी दुपारी 1 वाजेपर्यंत सुवर्णाताई यांना त्यांची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला की खूप पाऊस आहे, आपल्या महिला कशा येतील, तुम्ही महिलांचा विचार करा, बघा नंतर काय होईल की आपले सगळे दाजी जे आहेत ते आपल्याला ओरडतील. पण आमच्या ताई एवढ्या फिक्स्ड होत्या, त्यांच्या मतावरती ठाम होत्या की आमचं कोणाचंच काही चाललं नाही. सरळ मी गाडी काढली आणि विक्रोळीला यायला निघालो. पण हा जो आत्मविश्वास होता आपल्या भगिनींवरती तो वाखाणण्याजोगा आहे, जे मी समक्ष आता स्वतः पाहतोय. आणि आता दिनेशजी शिंदे सुद्धा गेली काही स्पर्धांना परीक्षक म्हणून लाभले. आज अंजली कदम इथे उपस्थित आहे. ती वयाने जरी लहान असली तरी क्रिएटिव्ह डायरेक्टर चॅनलमध्ये ही अशी पोस्ट आहे की त्या सिरियलमध्ये जे मोठे मोठे कलाकार काम करतात त्यांना नाचवण्याचं काम हे क्रिएटिव्ह डायरेक्टर करत असतात. त्याच्यामुळे वयाकडे जाऊ नका, ते फार मोठं काम करतात. त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सुवर्णाताई, तुम्ही आम्हाला अजिबात कुठेही कमी पडू दिलं नाही, त्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. ही संकल्पना ज्यांनी अस्तित्वात आणली आणि या निमित्तानं एक आपल्या रणरागिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये चार क्षण मनोरंजनाचे यावे, कारण 24 तास 24/7 आणि 365 दिवस त्या वेगवेगळ्या भूमिका बजावत असतात, आपल्या संसाराचा रथ ओढत असतात. त्यांच्या आयुष्यात चार क्षण मनोरंजनाचे, त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळण्यासाठी हा रंगमंच माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून उपलब्ध झाला. त्याबद्दल एकनाथजी शिंदे साहेब यांचा आपण सगळ्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केला पाहिजे आणि त्यांच्यासाठी एकदा जयघोष झाला पाहिजे. शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा, शिवसेना, शिवसेना.
आमच्या अख्ख्या महाराष्ट्रात असे एकनाथ शिंदे भाऊ आम्हाला भेटणार नाहीत. असे आमचे एकनाथ भाऊ सदैव सुखी राहू दे, त्यांच्या मागे आमचा आशीर्वाद आहे आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.
या ठिकाणी उत्साहामध्ये आपण मुसळधार पाऊस पडत असताना देखील आज या ठिकाणी महिला उपस्थित आहेत मंगळागौर करिता. ताई, काय सांगाल, लाडक्या भावाला काय शुभेच्छा द्याल?
आमच्या महाराष्ट्राचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे आम्ही त्यांच्या खूप लाडक्या बहिणी आहे. आमच्यावर एवढं बहीण असल्याचा सन्मान त्यांनी दिला आहे तो आम्हाला तो खूप खूप
स्त्री पुरुष समानता जरी नसली तरी आजकालच्या स्त्रिया पुरुषांपेक्षा दोन पावलं पुढे.
खूप खूप आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
हा एक नारी
आमचा सगळ्यांचा भाऊ एकनाथ भाऊ, ज्यांनी महिलांसाठी एवढा चांगला स्टेज उपलब्ध केलाय.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मला सुधारायला संधी दे.
मी शाखा प्रमुख 122 कमल गाडे आणि आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी. शिंदे साहेब लाडका भाऊ,
ही नारळाची करवंडी लागली तरी देखील इतका सुंदर डान्स केला. कोण होती ती दीदी?
एकनाथ भाऊ.